एवढा पाऊस झालाय, त्या मगाशी दोन गाड्या बघितल्या, त्या इथनंच वाहत गेल्या वरनं. इथनं त्या गाड्या गेल्या आणि खाली एकदम खालीच गेल्या. आज साताऱ्यात एवढा पाऊस झाला, कुरणेश्वर मंदिरापाशी सगळ्या गाड्या वाहून आल्या. वरून पायऱ्यांवरून वरनं हे मंदिर बघा, वरून आलेत मंदिराच्या वरून.
छत्रपती शिवाजी महाराज की
धर्मवीर छत्रपती संभाजी महाराज की जय. हर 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 महादेव. गणपती बाप्पा मंगलमूर्ती मोरया मोरया मोरया.
पंधरा दिवसापूर्वी जो अवकाळी पाऊस झाला यावेळेला मे महिन्यामध्ये सलग आठ दिवस तो पाऊस होता, त्यामुळे रस्त्यावरचं पाणी देवस्थान परिसरामध्ये मोठ्या प्रमाणावर शिरून तसं डोंगर उतारावरचं जे पाणी आहे तेही अधिक त्याला मिळाल्यामुळे देवस्थान हे उताराला आहे खाली रस्त्यापासून, त्यामुळे हे सर्व पाणी देवस्थानच्या आवारात शिरलं. त्याबरोबर येताना राडारोडा, माती, दगड आणि देवस्थानच्या ताली याचं मोठं नुकसान झालं आहे. पाण्याचा वेग एवढा होता की ज्या पायऱ्यांवरनं आपण उतरून येतो त्या पायऱ्यांच्या वर गेटच्या बाहेर लावलेल्या एक स्कूटर आणि एक मोटरसायकल या पाण्याच्या प्रेशरनं वाहत वाहत खाली देवस्थानच्याही परिसरामध्ये आले. गेले तीन चार दिवस आता उघडीप गेल्यानंतर हा सगळा थोडासा चिखल राडारोडा सुटलेला आहे आणि आज आणि शनिवार आणि रविवार उद्या आम्ही असं साताऱ्यातल्या नागरिकांना, विविध संस्था, व्यक्ती यांना आवाहन केलं होतं की किमान देवस्थान परिसरामध्ये जो आत्ता प्रदक्षिणा मार्ग बंद आहे, दरवाजे पूर्ण उघडता येत नाहीत, अशी जी परिस्थिती आहे ती तरी आपण आधी प्राधान्यानं पूर्ववत करूया. मग बांधकाम क कशा पद्धतीने करायचं त्याचा नकाशा करून किंवा त्याचं ड्रॉइंग करून ते नंतर काही गोष्टी करता येतील. काही गोष्टी शासकीय स्तरावर पाठपुरावा करून करण्याच्या आहेत. त्यामध्ये रस्त्याकडेला मोऱ्या काढून घेणं किंवा तिकडे रिटेनिंग वॉल हे सार्वजनिक बांधकाम विभागानं बांधून त्यांच्याकडनं बांधून घेणं, ह्या काम ही कामं जी आहेत रस्त्याच्या बाजूची ही गव्हर्नमेंटकडनं आम्ही पाठपुरावा करून करून घेणार आहे. तथापि देवस्थानाला श्रद्धापूर्वक इथं दर्शनाला जी लोकं येतात, आबालवृद्ध किंवा मुलं, त्यांना आता इथं वावरताच येत नाही अशी परिस्थिती आहे. अशा परिस्थितीत देवस्थानचे मात्र नित्योपचार, सकाळच्या पूजा, संध्याकाळची आरती ही मात्र नेहमीच आम्ही सुरू ठेवलेली आहे. तसं आज सुरुवात आहे या श्रमदानाला, त्यानुसार आवाहन केल्यानुसार साताऱ्यातली वेद अकॅडमी आत्ता इथं आलेली आहेत मुलं.
त्यानंतर साताऱ्यातले हरित ग्रुप, आणखीन काही एक दोन अकॅडमी अशी काही स्वयंसेवी ग्रुप आहेत, तेही आज श्रमदानाला येणार आहेत. आज जेवढं काय काम होते ते आम्ही साडेदहा अकरापर्यंत पूर्ण करणार आहे आणि शक्य लागलं तर उद्याही या सगळ्यांना आम्ही कॉल करणार आहे. धन्यवाद.
कशासाठी हे काम चाललंय?
आता मध्यंतरी एक की अं, साताऱ्यामध्ये जो सुलग पाऊस पडला, त्या पावसाच्या लोड जो वरून जो आपल्या अजिंठ्यावरून खाली झाला, त्यानंतर आता कट्टा हा पूर्णपणे पडलेला आहे.
हम्म.
जो या दगडांचा जो सेक्शन सगळा इथला आहे तो अखंडपणे खाली आल्यामुळे आपलं ते इथलं मंदिर जे कुरणेश्वर आपलं मंदिर जे आहे त्या मंदिराची इथे एक बऱ्यापैकी भरपूर अशी दुरावस्था झालेली आहे की त्यामुळे इथे बऱ्यापैकी माती पण सगळे तुंबलेली आहे, दगडांचं पण नुकसान झालेलं आहे, सगळ्या मंदिराचं नुकसान झालेलं आहे यामध्ये. तर आम्ही आपल्या अकॅडमीकडून अं, श्रमदानासाठी आम्ही इथं आलेलो आहोत, वेद अकॅडमीकडून.
वेद आहे. हम्म. आता काय चाललंय मग नेमकं?
हेच आता ही साठलेली माती, जो काही गाळ वगैरे असेल, दगडे असेल, ते आम्ही काढण्यासाठी इथं मदत करतोय.
श्रमदान चाललंय.
श्रमदान चाललं आहे सगळ्या आपल्या.
हम्म.
सकाळी एक सव्वा सहा.
अजून एक तास तासभर चालेल.
हा ना, होय ना, होय ना. आपल्या तशी आता मुलं चांगली करतात बऱ्यापैकी, त्यामुळे आता होऊन जाईल बऱ्यापैकी लवकरात लवकर.
हम्म. येस.
भारत माता की जय! वंदे श्रीमान छत्रपती शिवाजी महाराज की गणपती बाप्पा, गणपती बाप्पा.
श्री गणपती कुरणेश्वर व ट्रस्ट या वतीने आज श्रमदानाचं आवाहन करण्यात आले होतं. यासाठी कुरणेश्वर ग्रुप, वेद अकॅडमी, साताऱ्यातले सर्व ग्रुपचे, कुठलं शाहूपुरी रनर्स ग्रुप, हरित से हरित सेना ग्रुप, कुरणेश्वर गणपती व्हॉट्सअप ग्रुप, योगासन ग्रुप या सर्व ग्रुपनी आज साडेसहा पासून वेद अकॅडमी या साडेसहा पासून श्रमदान केलेले आहे. श्री गणपती कुरणेश्वर मंदिर ट्रस्ट च्या वतीने सर्वांचं मनपूर्वक आभार. आणखी आपल्या या सहकार्याबद्दल मनपूर्वक धन्यवाद आणि असेच आपले सहकार्य ट्रस्टला मिळावे. गणपती बाप्पा मंगलमूर्ती.
छत्रपती श्री शिवाजी महाराज की जय! धर्मवीर छत्रपती श्री संभाजी महाराज की जय! भारत माता की जय! मंगल मूर्ती गणपती बाप्पा.
तर मॉर्निंग ग्रुपच्या वतीनं गेल्या आठवड्यामध्ये पावसाची जी काही नैसर्गिक आपत्ती आली होती, त्या आपत्तीमध्ये या ठिकाणी वरच्या कुरणेश्वर मंदिरच्या समोरच्या ठिकाणाहून भरपूर असं पाणी आलं आणि सर्व मोठी दगडी आणि रेती सर्व या मंदिर परिसरामध्ये होत्याचं नव्हतं करून टाकलं होतं पावसानं. तरी आज सर्वांनी या ठिकाणी कुरणेश्वर मॉर्निंग ग्रुपच्या सर्व सदस्यांनी या ठिकाणी श्रमदानातून थोडाफार खारीचा वाटा म्हणून आपण या ठिकाणी श्रमदान करून थोडंसं हातभार लावलेला आहे. एवढंच बोलतो, धन्यवाद.
आठवड मागच्या आठवड्यात झाला त्या त्या अवकाळी पावसाचा आपल्या साताऱ्याला सुद्धा फटका बसला आणि प्रामुख्याने हे कुरणेश्वर ग्रुप जो आहे, कुरणेश्वर मंदिर परिसर आहे, तिथं फार मोठी दगडी आणि रेती वाहून आली.
अवकाळी पाऊस.
मंदिराचं दार बंद झालं. मग सगळ्या कुरणेश्वर ग्रुप आणि बाकीच्या समूहांनी ठरवलं की हे सगळं आपण श्रमदानातून पूर्ण करायचं म्हणून सगळेजण आले आणि आज या ठिकाणी सकाळी सहा वाजल्यापासून काम चालू आहे आणि उत्तम प्रकारे सगळी स्वच्छता झालेली आहे आणि उद्यापासून मंदिर सगळ्यांना दर्शनासाठी खुलं होईल. धन्यवाद.
नमस्कार. अ, जसं आम्ही नेहमीच आवाहन करत असतो की चांगल्या कामाला चांगल्या माणसांची आठवण येते आणि त्यात सातारा सातारकर कुठेच कमी नाही आहे. आणि तसंच जेव्हा जे अवकाळी पाऊस आपल्याकडे झाला आणि त्याच्यामुळे हे जे कुरणेश्वर मंदिर आहे तिथे जे काही आता तुम्ही बघताय की एवढी माती ढासळून खाली दगडं रोळी सगळे आलेले आहेत आणि त्याची स्वच्छता करणं खूप गरजेचं होतं. आणि आपल्या एका आव्हानावर सगळे सातारकर इथे तुटून पडले. तुम्ही सगळीकडे बघाल, सगळ्या वयोगटाचे मुलं मुली, तरुण वर्ग आणि आम्ही सगळेच इथे आहोत आणि थोडा हातभार जे काही लावता येईल, कारण की हे आपलं सातारा आहे, आपला परिसर आहे आणि हे स्वच्छ हिरवगार आणि निसर्गरम्य आहेच आहे. आणि ह्याला अजून पुढे आपल्याला हे असंच ठेवायचं असेल तर अशा सगळ्या कामाला पुढे या, हातभार लावा. आज झालं तर ठीकच आहे, नाहीतर आम्ही आवाहन करतो, तुमच्या सगळ्यांना विनंती करतो की सातारकर म्हणून तुम्ही इथे या, तुम्हाला जमेल थोडं थोडंसं स्वच्छतामध्ये मदत करा आणि नक्कीच परत एकदा इथे आपण जसं ते मंदिर होतं, जसं हे परिसर सुंदर होतं, तसंच स्वच्छ आपल्याला बघायला मिळेल. जय हिंद, जय महाराष्ट्र.
अच्युत गोडबोले खिंडीतील गणपती ट्रस्टच्यामध्ये ट्रस्टी म्हणून आहे. या ठिकाणी जो पाऊस झाला मध्यंतरी जोरात, तो डोंगरावरून येणारं पाणी पुढं जायची सोय नसल्यामुळं सर्व पाणी ह्या खिंडीतील गणपतीच्या पायऱ्यावरून खाली आलं आणि त्याचबरोबर मोठमोठे दगड, राडारोडा, दोन मोटरसायकलही घसरून पायऱ्यावरून आल्या. इतक्या मोठ्या प्रमाणावर नुकसान झाल्यावर ते साफ करणं हे अतिशय अवघड होतं. पण आज साताऱ्यातील बहुसंख्य युवक, काही पर्यावरणप्रेमी सहकारी आणि वेद अकॅडमी वगैरे सारख्या संस्था यांनी सकाळपासून या ठिकाणी श्रमदान सुरू केलेलं आहे आणि हा परिसर स्वच्छ व्हावा, कारण या ठिकाणी सातारकर नागरिक दरवेळ सकाळ संध्याकाळ फिरायला येणार आहेत, चतुर्थीला येणारे भरपूर लोक आहेत. ह्या परिसराची स्वच्छता करण्यासाठी लोकांनी जे सहकार्य केले त्याबद्दल मी सर्वांना मनापासून धन्यवाद देतो. असंच आपलं सहकार्य या या कामी लाभावं, सर्व परिसर पुन्हा पहिल्यासारखा व्हावा, शासनाने या सरकारी लक्ष घालून मदत करावी आणि पुन्हा अशी आपत्ती ओढवणार नाही अशा प्रकारची काळजी घ्यावी अशी माझी विनंती आहे. माननीय नामदार श्रीमंत छत्रपती शिवेंद्रसिंहराजे भोसले आणि बांधकाम खात्याचे अधिकारी यांनी या ठिकाणी पाहणी केली आहे. जो समोरचा गटार होतं उडा, तो बुजलेला होता, त्या संबंध साफ करून दिलेला आहे. जी झाडं दुर्मळ पडायची शक्यता आहे त्याच्या फांद्या कापून दिलेल्या आहेत. अजूनही त्यांचं पुढचं काम आहे चालू आणि पाऊस उघडल्यावर संबंध कॉन्क्रीट गटार वगैरे करून देण्याचं त्यांच्या डोक्यात कल्पना आहे, त्याची योजना चालू आहे. असं शासनाच्या सहकार्याने हे हे तीनशे चारशे वर्षापूर्वीच्या देवळात भाविकांचे श्रद्धास्थान असलेल्या सातारकरांच्या खिंडीतल्या गणपती आणि कुरणेश्वर परिसरात असंच सहकार्य, स्वच्छता राहावी आणि लोकांचं प्रेम आणि सहकार्य असंच ट्रस्टला मिळावं अशा प्रकारचं आवाहन करतो.
जय श्रीराम. छत्रपती शिवाजी महाराज की जय. धर्मवीर छत्रपती संभाजी महाराज की जय. हर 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 महादेव. गणपती बाप्पा मोरया. मंगलमूर्ती मोरया. मोरया. मोरया.
दादा, देवाचं पण दर्शन घ्यायचं. दादा, सरळ सरळ पुढे दरवाजा उघडून देवाचं दर्शन घ्या. या सर अजून.
पलीकडे पाट्या का? ते वरच्या गेलं पाट्या.